कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अतिक्रमणावर हातोडा. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत जितके अनधिकृत बांधकाम आहेत त्यांच्यावर महानगरपालिकेने जोरदार कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. कल्याण ईस्ट तिसगाव नाका परिसरातील RK बाजार कल्याण येथे दुसऱ्या वेळेस कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे विभाग सहाय्यक आयुक्त सविता हिले व डी विभागाचे सहाय्यक आयुक्त श्री थोरात यांच्या उपस्थितीत तसेच पोलिसांच्या मोठ्या फौज फाट्यासह अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आले. महादेव पाटील, ठाणे जिल्हा प्रतिनिधी, VBP news.